मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक शिवेंद्र हॉटेल आणि विशाल लॉजवर वीज मीटरमध्ये फेरफार करीत सुमारे अकरा लाख साठ हजार रुपयांची वीज चोरी करणाऱ्या दोघांविरुद्ध वीज वितरण कंपनीच्या अभियंता वर्षा गायकवाड यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. हॉटेल आणि लॉज मालक राहुल सर्जेराव भोसले आणि चालक तुषार मालोजी भोसले असे गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी वीज ग्राहक हॉटेल शिवेंद्र आणि विशाल लॉजचे मालक राहुल सर्जेराव भोसले आणि वापरदार तुषार मालोजी भोसले यांची व्यावसायिक दराचे वीज कनेक्शन तपासणी करण्यासाठी वर्षा गायकवाड, आशिष जगधने, किरण देवकर, प्रवीण सरवदे आणि सर्व भरारी पथक गेले असता तेथे मीटरमध्ये छेडछाड करून रिडिंग्स रिव्हर्स करत लाखो रुपयांची वीज चोरी करून विजेचा उच्च दाब वापरत असल्याची खात्री झाल्याने महावितरण विभागाच्या भरारी पथकाने त्यांच्याविरुद्ध लबाडीने अप्रामाणिक हेतूने वीज चोरी करून कंपनीची फसवणूक केल्यामुळे भारतीय विद्युत कायदा कलम दोन हजार तीनचे कलम एकशे पस्तीस एक बी प्रमाणे त्यांच्याविरुद्ध वीज चोरीची कायदेशीर फिर्याद अभियंता वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. भारतीय विद्युत कायदा कलम दोन हजार तीनचे कलम एकशे एक्कावन्न प्रमाणे सदरची फिर्याद दाखल केली आहे. सदर गुन्हा वडूज पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. तेथून वर्ग होऊन दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आला आहे. अधिक तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल वीरकर करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.